नमस्कार, शंभर दिवस शंभर राजकारणी या आपल्या सिरीजमध्ये आज जे राजकीय व्यक्तिमत्व आपण बघणार आहोत ते व्यक्तिमत्व म्हणजे नाशिक जिल्ह्याच्या दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे म्हणजे दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ. नरहरी झिरवाळ यांचा जन्म झाला एकोणावीस जून एकोणावीसशे एकोणसाठ मध्ये दिंडोरी तालुक्यातील वनारे या त्यांच्या मूळ गावी. नरहरी झिरवाळ यांचं वैयक्तिक आयुष्य जे ते प्रचंड अडचणीनं भरलेलं आहे. नरहरी झिरवाळ ज्या दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचं जे प्रतिनिधित्व करतात तो आदिवासी बहुल असलेला त्यांचा भाग आणि वनारे हे गाव देखील आदिवासी तांड्यातलं त्यांचं एक गाव. आणि या गावातनं त्यांनी ज्यावेळेस आपलं बालपण त्यांचं जे गेलंय ते प्रचंड हालाकीच्या परिस्थितीत, त्यामुळे त्यांना सुरुवातीच्या काळात त्यांना बिगारीचं काम देखील त्यांना करायला लागलं. त्यानंतर दिंडोरी तहसील कार्यालयात त्यांना लिपिक म्हणून नोकरी लागली, बट त्या नोकरीत त्यांचं काही मन रमलं नाही म्हणून त्यांनी परत नोकरीचा राजीनामा दिला आणि गावाकडे येत शेतीशी निगडीत कामं त्यांनी करायचा निर्णय घेतला. आणि गावाकडे काम करत असताना नाशिकमधल्या जनता दलाचे माजी खासदार हरिभाऊ महाले यांच्या ते संपर्कात आले आणि त्यांच्या मतांनी, त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन त्यांनी जनता दलासाठी त्यांनी काम करायला सुरुवात केली. आणि यातनंच त्यांनी पुढे आपल्या गावी म्हणजे वनारे येथे त्यांनी ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीत ते विजयी झाले. आणि या सगळ्यातूनच त्यांचा राजकीय प्रवास पुढे सुरू झाला. आणि त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर दोन हजार एक मध्ये ते राष्ट्रवादीच्या तिकिटावर जिल्हा परिषदेवर निवडून गेले. पुढे दोन हजार चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना विधानसभेचं तिकीट दिलं आणि ते दोन हजार चार मध्ये दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून विधानसभेवर आमदार म्हणून निवडून गेले. आणि पुढे दोन हजार नऊ साली झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेनेचे धनराज महाले यांनी त्यांचा पराभव केला. बट हा पराभव त्यांनी दोन हजार एकोणावीस साली झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी भरून काढला आणि तब्बल बारा हजार सहाशे तेहतीस मतांनी ते विजयी झाले. आणि त्यानंतर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत नरहरी झिरवाळ यांनी शिवसेनेचे उमेदवार भास्कर गावित यांचा साठ हजार प्लस मतांनी त्यांनी पराभव केला आणि सलग दोन वेळा दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून निवडून येण्याचा बहुमान त्यांनी मिळवला. आणि ज्यावेळेस दोन हजार एकोणावीस मध्ये ज्यावेळेस ते दिंडोरी विधानसभा मतदारसंघात पुन्हा आमदार म्हणून निवडून गेले आणि त्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडे विधानसभेचं उपाध्यक्षपद त्यांच्याकडे आलं होतं आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं हे विधानसभेचं उपाध्यक्षपद नरहरी झिरवाळ यांना सोपवलं आणि पुढे नाना पटोले काँग्रेसकडनं विधानसभेचे अध्यक्ष झाले. बट ज्यावेळी नाना पटोले यांनी विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला त्यावेळेस विधानसभेचे जे उपाध्यक्ष होते ते म्हणजे नरहरी झिरवाळ यांनी अध्यक्षांच्या अनुपस्थितीत त्यांनी हंगामी अध्यक्ष म्हणून त्यांनी आपली जबाबदारी पार पाडली. आणि याच काळात ते मध्ये अनेक चर्चेचा विषय ठरले. झिरवाळ दिंडोरी विधानसभा मतदारसंघातनं तीन वेळा आमदार असले तरी झिरवाळ यांचं राहणीमान अत्यंत साधं आहे, त्यांचं घर देखील साधं आहे. त्यांनी जलसंधारण, त्याचबरोबर कुपोषण मुक्ती आणि जे पाण्याशी निगडीत त्यांचे प्रश्न आहे, जे आदिवासी यांचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर गुजरात पाणी प्रश्न, या सगळ्या विषयांवर त्यांचा गाढा अभ्यास. झिरवाळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेससोबत आपलं जे अस्तित्व आहे ते त्यांनी टिकून ठेवलंय, त्यांचा मतदारसंघावर असलेला होल्ड या सगळ्या गोष्टींमुळे. आणि दोन हजार चोवीसची निवडणूक देखील झिरवाळ यांच्यासाठी महत्वाची ठरणार आहे. धन्यवाद.